मला शिर्डी साईबाबांच्या इकडून आहे ना असं गिफ्ट भेटलेलं आहे. म्हणजे गिफ्ट म्हणजे आमचे गेलेले, पण त्यांनी आणलेले. असं ड्रेस आहे, पण मी माझ्या घरात जी स्वामींची मूर्ती आहे त्याला वापरणार आहे. पाहुयात बसतोय का. आणि हे असं टोप आहे. अजून पण काय वस्तू आहेत. हा प्रसाद आहे तिथला शिर्डी साईबाबाचा, बुंदीचा प्रसाद आहे. अशी साईबाबांची मस्त अशी मूर्ती आहे छोटीशी. मला खूप आवडली, कलर पण खूप छान आहे याचा. आणि इतकी छोटीच पाहिजे होती मला, मस्त वाटते. हा तिथला अंगारा आहे, तिथं भेटलेला आहे मंदिरामध्ये हे प्रसाद आणि हे अंगाऱ्याची पुडी. हे असं छानसं असं पेंडंट आहे गळ्यातलं मंगळसूत्रासारखं. आणि हे पेंडंट आहेत ना, ह्यांनी लहान मुलींना घालण्यासाठी आणलेलं, पण हे मंगळसूत्र आहे, त्यांना माहीत नव्हतं घेताना. पण हे मंगळसूत्र आहेत, कारण की ह्याला पूर्ण ब्लॅक मनी आहेत आणि लेडीज आता मंगळसूत्र म्हणून घालतात, पण त्यांनी लहान मुलींसाठी म्हणून आणलेलं हे. तीन आणले ते. तुम्हाला पाठीमागून साईबाबांची मूर्ती दाखवते. अशी छान सुंदर अशी मूर्ती आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामींना आणलेले नवीन वस्त्र तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.